Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Maya aunty, happy birthday to you.
मनोजने मला बड्डेमध्ये हे झेराकीचं मंगळसूत्र गिफ्ट दिलं होतं, कारण की मी खूप दिवसांपासून
Happy birthday aunty, happy birthday aunty.
तर आज होता माझा बड्डे आणि सकाळी उठल्याबरोबर बघितलं तर बाहेर पाऊस होता, म्हणजे पूर्ण ओलं झालं होतं आणि हलके हलके शिंतोडे येत होते. शावर सुरूच होता पावसाचा. काही नाही, आज आम्हाला बाहेर देखील जायचं नव्हतं. आम्ही ठरवलं होतं दरवर्षीप्रमाणे यावर्षी आम्ही पिक्चर बघायला जाणार नाही. मनोज बोलत होता की मुफासा बघायला जाऊया, पण म्हटलं नको. म्हणजे मी अगोदरच्या दिवशी ठरवलं होतं की नाही जायचं नेक्स्ट दिवशी, खूप धावपळ होते आणि मग थकायला होतं, म्हणून मग घरीच होतो. तर मनोजला म्हटलं घरी आहे तर फॅन साफ करून टाक. मी ऑलरेडी घराची साफसफाई केली होती, पण फॅनपर्यंत माझा हात नाही पोहोचत, त्याला लॅडर लागते, कारण की या घरामध्ये फॅनचं सिलिंग जो म्हणजे सिलिंग जे आहे ना ते वरती आहे, त्यामुळे हात सहजासहजी नाही पोहोचत. तर मग माझ्या मैत्रिणीकडून शिडी आणली, लॅडर आणली आणि मग त्यावर उभं राहून मनोजने पूर्ण पंखा साफ केला. खूप दिवसांपासून फॅन साफ नव्हता केला आणि थंडीमध्ये फॅनचा उपयोग नाही होत, तर फॅन असा शांत उभा असला, जागेवर असला की तो खूप असा घाण घाण वाटतो, म्हणून मग फॅन साफ करायला लावला मनोजला. फॅन साफ झाला की लगेचच बाहेरचा शूचं रॅक होतं ते साफ करायचं होतं, कारण की ते देखील खूप दिवसांपासून साफ नव्हतं केलं.
ये खराब हो गया.
घालणार नाही ना मग?
ये तो बहुत अच्छा लग रहा है.
तुला असं वाटतं तू घालू शकतोस तर ठेव.
हा तेच इसी तो तेच डाऊट मध्ये तर ठेवलंय. अगोदर तुझा फायनल कर. हा तर तुझा येणार, हा तर नाही, हा तर टाकून देऊ आपण. फिर उसको सिला के लेना है. नहीं ना,
ये अच्छा ही है. कैसा लग रहा है मेरा पैर?
एकदम अच्छा लग रहा है.
साफसफाई झाल्यानंतर लगेच फ्रेश झालो आणि बिग बास्केटला जायला निघालो. आता बिग बास्केटना म्हणजे आमचं रोजचंच झालेलं आहे की आम्हाला काही नसेल घरामध्ये बिग बास्केटमध्ये जायचं आणि घेऊन यायचं. घराच्या पाठीमागे स्टोअर ओपन झालेला आहे तेव्हापासून. आणि मला पुलाव बनवायचा होता बड्डेच्या दिवशी, तर पुलावसाठी लागणाऱ्या भाज्या देखील घ्यायच्या होत्या.
पावसाला पण आजच यायचं होतं, सकाळपासून बाहेर निघायचं होतं. आता निघालो तर आता पण पाऊस चालू आहे. माहिती नाही 21 डिसेंबरला पाऊस पडतोय, कुठे सायक्लोन नाही काय नाही आहे आणि इथे पाऊस आहे.
पूर्ण वातावरण पावसाचं आहे. असं नाही आहे की थोडासा पाऊस येऊन गेला आणि मग ऊन पडलं. पूर्ण वातावरण काळोख आहे आणि पाऊस आहे. मंकू के स्कूल
कसं आहे? क्या हो गया? छान नाही? हां, किती घेऊ? 10? काय बटन आहे? तुला काय खायचं आहे?
मैगी है,
मुझे पता नहीं मॅगी आहे की नाही.
2 पैकेट ले ले, छोटा वाला. कुछ बनाऊंगी मैं, पहले पेट में जाएगा तो फिर.
आज आम्ही खाणार आहे मॅगी फक्त 2 मिनिटमध्ये, कारण मायाला लागली खूप जोराने भूक. टिंग टिंग. दही तो काम आएगा ही ना मंठा बनाने में.
बिग बास्केटमधून घरी आलो तर मनोज त्याच्या कामाला लागला आणि मी माझ्या कामाला लागले. मी ॲक्च्युली नेलपेंट लावली नव्हती हाताला, म्हणून मला नेलपेंट लावायची होती अगोदर, कारण की जर नेलपेंट काम करायला बसले असते ना मग नेलपेंट लावायला वेळ नसता मिळाला, म्हणून लगेचच नेलपेंट लावून घेतली आणि मनोज इकडे माझ्या बड्डेच्या डेकोरेशनची तयारी करत होता.
चमक रे. हा कसा कसा दिसतोय माया? हा याचा सेटअप करणार मी. ठीक आहे, मध्ये असं असणार हॅपी बर्थडे, सेम जसं ठेवलं तसंच. हा सेंटरमध्ये, हा खाली येणार. ठीक आहे, आता खाली असं दोन बलून लावून.
बड्डे माझा आहे आणि मीच सांगते की कोणती गोष्ट कुठे लावायला पाहिजे आणि हे नेहमी होतं. येणार का आतमध्ये?
येणार येणार.
लॅडरचं काम झालं असेल तर तिला फोल्ड कर आणि गॅलरीमध्ये ठेवून दे. तर हे छोटंसं डेकोरेशन केलं होतं. दरवर्षी मनोज खूप भारी डेकोरेशन करतो, पण यावेळेस तेवढं करायचं नव्हतं म्हणून मग हे छोटंसं डेकोरेशन त्याने केलं होतं. तर गेल्या वर्षीचे काही फोटोज असतील तर मी व्हिडिओच्या शेवटी टाकेल, बघा. खूप छान डेकोरेशन करतो तो घराचं जेव्हा माझा बड्डे असतो. यावेळेस छोटंसं होतं पण खूप मनापासून करतो. जे देखील करतो ना एकदम मनापासून करतो. त्याला असं वाटतं की माझा बड्डे जो आहे तो व्यवस्थित सेलिब्रेट झाला पाहिजे.
वाढदिवसाचा हार्दिक शुभेच्छा.
लगेचच मी पुलाव बनवायच्या तयारीला लागले आणि मनोजला बाहेर जाऊन केक वगैरे थोडा स्नॅक्स घेऊन यायचा होता, त्यामुळे तो रेडी झाला आणि बाहेर जाऊन त्याने जे काही सामान आणायचं होतं ते आणायला गेला तो. आणि या ठिकाणी मी पूर्ण माझ्या पुलावची तयारी करायला लागले. पुलाव एकदम सोपा आहे, झटपट बनणारा आहे. मेन म्हणजे फक्त भाज्या कापायला जेवढा वेळ जातो ना तेवढाच वेळ लागतो. बाकी पुलाव जेव्हा आपण कुकरमध्ये टाकतो त्यावेळेस एकदम अशा 5 मिनिटांमध्ये पुलाव बनून रेडी होतो. तर याची सविस्तर कृती जी आहे आपल्या चॅनलवरती आहे, नक्की चेकआउट करा. मला ज्या काही भाज्या दिसल्या ना त्या सगळ्या मी घेऊन आले. मग फ्लावर होता, तोंडली होती, फ्रेंच बीन्स होते, त्यानंतर बटाटा टाकला होता, वाटाणे होते, हे सगळं टाकलं आणि पुलाव जो आहे एक नंबर झाला होता. म्हणजे अगदी सोप्या रीतीने हा पुलाव करता येतो आपल्याला आणि झटपट होणारा पुलाव आहे. मेन म्हणजे तुमच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या तुम्ही यामध्ये टाकू शकता, खरंच खूप सुंदर होतो. तर या व्हिडिओच्या शेवटी मी याची लिंक देईलच, नक्की बघा आणि ट्राय करा घरी, खूप छान बनतो हा पुलाव. आणि कुकरमध्ये बनवतोय तर एकदम 2 शिट्ट्यांमध्ये हा पुलाव छानपैकी असा मोकळा सुटसुटीत होतो. पाण्याचं प्रमाण किती असलं पाहिजे, कोणकोणत्या मसाल्यांचा वापर केलेला आहे, सगळं इन डिटेलमध्ये सांगितलेलं आहे मी. तर नक्की चेकआउट करा आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करत जा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मला आशा आहे की तुम्हाला माझे व्हिडिओज नक्की आवडतील, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी पुलाव देखील झाला होता, बड्डेची सगळी तयारी झाली होती आणि लगेचच मी देखील फ्रेश झाले आणि माझ्या तयारीला लागले, कारण की 8चा टायमिंग दिला होता सगळ्यांना यायला, पण माझंच काम थोडंसं लेट झालं, त्यामुळे 8चे 8:30 झाले होते. चाहिए ना तो रोना नहीं अभी.
ठीक आहे. हां हां.
मयंक आला होता घरी बड्डेसाठी. त्याची आई मुंबईला गेलेली आहे आणि आईची आठवण काढून ना तो रडत होता, म्हणून मग त्याला थोडंसं मी कन्व्हिन्स करत होते की रडू नकोस, तुला जे गिफ्ट पाहिजे, जे काही पाहिजे ते मनोज अंकल आणून देतील म्हणून.
हाँ, तुझे कौन सा वाला चाहिए बता?
आणि या ठिकाणी त्याच्याबरोबर बोलता बोलता मी माझी तयारी देखील करत होते.
ठीक है, वही ला रहे फिर.
मुझे जूता वाला बनता है.
जूता वाला बंटा चाहिए, ठीक है. और
नहीं, ब्लैक कलर का चाहिए बस, ओनली ब्लैक कलर बनता है.
ब्लैक कलर का चाहिए, ठीक है.
हाँ,
और
और कुछ नहीं, और बस डोर वाला चाहिए बस,
कौन सा चाहिए?
डोर वाला बस.
ठीक है. और कौन सा चाहिए?
और क्या बोलती, कंपनी भी चाहिए.
तर या ठिकाणी मनोजने माझ्यासाठी झेराकीचे हे दोन मंगळसूत्र मागवले होते ऑनलाईन.
ब्लैक कलर का चाहिए, ठीक है.
मी खूप दिवसांपासून इन्स्टावरती, फेसबुकवरती याच्या ॲड्स बघत होते आणि याचं जे डिझाईन्स आहेत ना मला खरंच खूप आवडत होते आणि मला असं वाटलं की जेन्युइन असतील हे सगळे रिव्ह्यूज, तर मनोजने हे माझ्यासाठी मागवलं होतं.
और कौन सा चाहिए? ठीक है. और कौन सा चाहिए?
आता ह्याचे रिव्ह्यूज म्हणजे याचा माझा ओपिनियन काय आहे आणि मला हे कसं वाटलं हे याचा सेपरेट व्हिडिओ जो आहे मी बनवणार आहे, तो नक्की चेकआउट करा. तर या ठिकाणी मी या झेराकीचं एक मंगळसूत्र घातलं आणि दिसायला छान आहे, रिच रिच लुक येतो दिसण्यामध्ये.
क्या
तर याचा इन डिटेल व्हिडिओ जो आहे मी चॅनलवरती टाकणार आहे, तो नक्की चेकआउट करा, म्हणजे तुम्हाला समजेल की हे मंगळसूत्र मागवायची की नाही मागवायची.
ऑटो में आएगा? ठीक है, टोटो से आएगा.
नहीं, वो कार से आ सकता है.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Maya auntie. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday to you.
To you.
तुम मुझे खिलाइए, मैं तुझे खिलाऊंगा. रुक.
प्रूफ रहेगा मिर्ची.
थोड़ा सा पहले माया खाएगी, माया का बर्थडे है ना. हैप्पी बर्थडे. उधर सामने, उधर कैमरा.
नीचे कौन मारता है?
क्या लेना है? ले ले रोनाल्डो, ले ले मेसी.
छोटा मेसी.
तो रोनाल्डो कौन है?
मेसी.
क्या निकालू? ठीक है.
थोडासा स्नॅक्स ठेवला होता मी, सगळ्यांनी स्नॅक्स देखील एन्जॉय केला. मुलांनी स्नॅक्स एन्जॉय केल्यानंतर डान्स देखील केला. तर अशा प्रकारे माझा हा छोटासा बर्थडे सेलिब्रेशनचा व्लॉग आहे. I hope तुम्हाला माझा हा बर्थडे सेलिब्रेशनचा व्लॉग आवडला असेल. आवडला असल्यास नक्की लाईक करा आणि जर तुम्ही अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारचे खूप सारे व्लॉग्स, व्हिडिओज, अनबॉक्सिंगचे व्हिडिओज चॅनलवरती येणार आहेत, ते देखील चेकआउट करा. आता मला काय काय गिफ्ट मिळालेलं आहे हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल, कारण की हा व्हिडिओ खूप लांब होत आहे. त्यामुळे मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये मला कोणकोणते गिफ्ट्स मिळालेले आहेत हे सांगेल. तर भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling and stay healthy.